नेरळमधील हेटकर आळी परिसरातील कचरा समस्या अखेर मार्गी. नेरळमधील हेटकर आळी परिसरात अनेक दिवसांपासून कचऱ्याचे साम्राज्य निर्माण झाले होते, ज्यामुळे नागरिकांना दुर्गंधीचा आणि अस्वच्छतेचा त्रास सहन करावा लागत होता. वारंवार नेरळ ग्रामपंचायतीकडे तक्रार करूनही कचरा उचलण्याकडे दुर्लक्ष करण्यात येत होते, ज्यामुळे परिसरातील नागरिकांमध्ये नाराजी होती. अखेर नागरिकांनी परिवर्तन हेल्पलाईनशी संपर्क साधला. अवघ्या चार तासात परिवर्तन टीमने त्वरित कारवाई करत परिसरातील कचरा उचलून साफसफाई केली. तसेच शेवाळयुक्त रस्त्यावर ब्लिचिंग पावडर टाकून तो चालण्यायोग्य बनवला. याशिवाय डासांचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी डासनाशक औषधांची फवारणी करून परिसर निर्जंतुक करण्यात आला. नागरिकांनी परिवर्तन टीमच्या या तातडीच्या कारवाईबद्दल समाधान व्यक्त केले आहे आणि यापुढे अशीच स्वच्छता कायम ठेवण्यासाठी सतर्क राहण्याची अपेक्षा व्यक्त केली आहे.
नमस्कार. आम्ही ज्या एरियामध्ये राहतोय त्या एरियामध्ये गेले वर्षभर अतिशय अस्वच्छता आहे. कोणी ग्रामपंचायत कुठल्याच प्रकारे आमच्याकडे लक्ष देत नाही, ना रोडची सफाई होत, ना कचरा उचलून नेला जात, अशी सगळी विचित्र परिस्थिती होती आणि घंटागाडीही येत नाही.
ना घंटागाडी येत रोज.
त्यामुळे आमच्याकडे फारच दुरावस्था झालेली होती. तर आम्ही परिवर्तन ॲपवरनं तक्रार केली, तर त्या परिवर्तन मध्ये तक्रार केल्यानंतर त्यांच्या माणसांनी येऊन आज आमच्या इथली खूपच एरियातली स्वच्छता करून दिलेली आहे. सगळा कचरा उचलून नेलेला आहे, सगळा रोड स्वच्छ केला आहे, पावडर वगैरे टाकली आहे. त्यामुळे आत्ता रोड इतका सुंदर आणि व्यवस्थित झाला आहे की उद्या आम्हाला गणपती आणताना फार आनंद होईल. त्यामुळे परिवर्तन ॲपला धन्यवाद.
कारण पावसाळा चालू झाल्यापासून आम्ही एकटं सुद्धा संध्याकाळी सहा झाले की त्याच्यानंतर आम्ही येऊ सुद्धा शकत नव्हतो अजिबात, की भीती वाटायची की अरे एवढं पाणी, एवढा कचरा, साप साप फिरतात त्याच्यामधनं आणि आम्ही येऊ कसं.
चिखल.
पण आता ना आम्ही उद्या अगदी केव्हाही कितीही वाजता येऊ शकतो, गणपती घेऊन येऊ शकतो. त्यामुळे आभारी आहे परिवर्तन ॲपचे आम्ही, की असं वेळोवेळी त्यांनी आम्हाला आता सहकार्य करावं.